नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं परत एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर इयत्ता 9वीची जी घटक चाचणी परीक्षा क्रमांक 2 आहे ती जवळ आलेली आहे आणि त्या दृष्टीनं सराव करणं अत्यंत आवश्यक आहे. तर सराव प्रश्नपत्रिका आपण तयार केलेली आहे गणित भाग 1 या विषयाची. तर एकूण गुण असणार आहेत आणि परीक्षेत वेळ असणार आहे 1 तास घटक चाचणी क्रमांक 2 साठी. तर बघा, प्रश्न 1 अ, खालील प्रश्नांसाठी बहुपर्यायी उत्तरातील अचूक पर्याय निवडा, याच्यासाठी 2 गुण असणार आहे. तर बघा, पहिला प्रश्न आहे, जर 6 5 बरोबर y ला 20 तर y ची किंमत किती? आणि हे 4 पर्याय दिलेले आहेत. तर कसं सोडवायचं बघा, आता इथे बघा 6 5 असं दिलेलं आहे आणि y ला 20. 6 5 म्हणजे काय, 6/5 आणि y ला 20 म्हणजे y छेद 20. मग काय करायचं, तिरकस गुणाकार करायचा, 6 गुणिले 20 जे की इथं केलेलं आहे आणि मधी बरोबर चिन्ह आणि इकडचा तिरकस गुणाकार 5 गुणिले y. आता आपल्याला y ची किंमत शोधायची, गुणिले 5 काय होणार, भागिले, म्हणजे y बरोबर होणार 6 गुणिले 20 छेद 5, म्हणजे 5 एके 5, 5 चोक 20 आणि 6 गुणिले 4, 6 चोक 24, हे त्याचं अचूक उत्तर आहे. आता बघा त्यातला दुसरा प्रश्न, 3x अधिक 5y बरोबर 9 आणि 5x अधिक 3y बरोबर 7, तर x अधिक y ची किंमत खालीलपैकी कोणती असं विचार. तर त्यासाठी पर्याय 2, 16, 9 आणि 7. तर बघा 3x अधिक 5y बरोबर 9 हे पहिलं समीकरण, 5x अधिक 3y बरोबर 7. तर ह्या दोन समीकरणांची काय करा, बेरीज करा. 5 आणि 3 किती येणार, 8x, 5x अधिक 3x 8x, 5y अधिक 3y त्याचं उत्तर किती येणार आहे, 8y, आणि 9 आणि 7 किती येणार आहे, 16. तर आता बघा प्रत्येकाला 8 ने भागायचं, इथं 8 ने भागलेला, इथं आणि इथं, तर 8 ला 8 कॅन्सल होईल, इथेही 8 ला 8 कॅन्सल होईल, 8 1 8, 8 दुनी 16, म्हणजे x अधिक y बरोबर किती येणार आहे सांगा, 2 येणार आहे. हे त्याचं अचूक उत्तर. आता बघा प्रश्न क्रमांक 1 ब, खालील उपप्रश्न सोडवा. तर याच्यासाठी आता 3 गुण आहेत. तर बघा याच्यामध्ये, तर याच्यामध्ये दोन प्रश्न आहेत, 2 गुण आहेत, चुकून हे टाईप होताना 3 गुण झाले, 2 गुण आहेत. तर बघा x अधिक y बरोबर 7 या समीकरणाच्या कोणत्याही 2 उकली लिहा, 5 उकली ऐवजी काय प्रश्न असेल, कोणत्याही 2 उकली लिहा असा प्रश्न असेल. तर काय करायचं बघा, x अधिक y बरोबर 7 याला क्रमांक 1 द्यायचा. पहिल्यांदा x ची किंमत 0 ठेवा, म्हणजे बघा या ठिकाणी x ची किंमत किती ठेवली, 0, 0 अधिक y बरोबर 7, 0 कशातही मिसळा, शेवटी तीच संख्या येणार, म्हणजे y बरोबर 7. तर उकल काय झाली? 0 7. आता बघा x ची किंमत किती ठेवायची? 1, म्हणजे इथे x च्या ठिकाणी किती ठेवायचं? 1 ठेवायचं, म्हणजे 1 अधिक y बरोबर 7. आता अधिक 1 इकडं 7 कडे येऊन काय होणार? वजा 7 वजा 1 बरोबर 6, म्हणजे उकल काय होणार सांगा? 1 6. तर अशा प्रकारे हे उदाहरण सोडवायचं. आता पुढे बघा, पुढील संख्या परंपरित प्रमाणात आहे का नाही ते ठरवायचं. 9, 12 आणि 16. तर काय करायचं बघा, याच्यामध्ये ह्या तीन संख्या क्रमाने आहेत, त्यातल्या मधल्या संख्येचा वर्ग करायचा. 12चा वर्ग येणार 144. आता 12चा वर्ग केला तर राहिलेल्या दोघांचा गुणाकार करायचा, म्हणजे 12चा वर्ग किती आलाय सांगा? 144. आणि 9 गुणिले 16 केलं, 9 गुणिले 16 तर ते पण किती येतं? 144. म्हणजे दोन्ही काय आले? समान आले. म्हणजे थोडक्यात 12चा वर्ग बरोबर 9 गुणिले 16, म्हणजे 9, 12, 16 या संख्या कशा आहेत सांगा? परंपरित प्रमाणात आहेत. आता आपण पुढील प्रश्न 2 बघूया. आता आपण प्रश्न क्रमांक 2 बघूया. खाली उपप्रश्न सोडवा, याच्यासाठी एकूण 6 गुण असणार आहेत. तर बघा 6 गुणांसाठी 4 व 25 यांचे मध्यम प्रमाणपद किती ते शोधा. तर कसं शोधायचं बघा, समजा 4 व 25 यांचे मध्यम प्रमाणपद x आहे. जर का 4 व 25 यांचं मध्यम प्रमाणपद x असेल तर x चा वर्ग किती येणार आहे? 4 गुणिले 25. मग 25 चौक किती येणार? 100. मग वर्ग जाण्यासाठी दोन्हीकडे काय घ्यायचं? वर्गमूळ घ्यायचं, म्हणजे दोन्ही बाजूला वर्गमूळ घेतलं. आता 100 कोणाचा वर्ग आहे सांगा? 10चा वर्ग आहे, बरोबर. मग आता दोन्हीकडे काय होणार? वर्गाला जी वर्गमूळ चिन्ह आहेत ती निघून जाणार, म्हणजे x बरोबर किती येणार सांगा? 10 आहे. तर अशा प्रकारे हे काय करायचं? सोडवायचं. त्याच्यानंतर दुसरं बघा, समीकरण सोडवायचं आहे x अधिक y बरोबर 14 आणि x वजा y बरोबर 2. तर त्यांना समीकरण क्रमांक 1 आणि 2 असे क्रमांक द्यायचे आणि समीकरण 1 आणि 2 यांची बेरीज करायची. मग आता बघा x अधिक x म्हणजे 1x अधिक 1x किती येणार? 2x. आणि अधिक y ला वजा y काय होणार? कॅन्सल. आणि 14 आणि 2 किती येणार? 16. आता 2x बरोबर 16, तर हे 2x म्हणजे काय? तर 2 गुणिले x आहे, तर ते पलीकडे येऊन 16ला काय होणार? भागिले 16 भागिले 2, बे अट्टी 16, म्हणजे x बरोबर किती येणार सांगा? 8. x चं उत्तर मिळालं. आता x बरोबर 8 समीकरण 1 मध्ये ठेवायचं. समीकरण 1 काय आहे? x अधिक y बरोबर 14, तर त्याच्यात x ची किंमत किती ठेवायची? 8. आता हे अधिक 8 इकडे येऊन काय होणार? वजा. मग 14 मधून 8 गेले किती उरणार सांगा? 6 उरणार. तर अशा प्रकारे हे उदाहरण सोडवायचं. तिसरा प्रश्न बघा त्यातला, जर a छेद b बरोबर किती, हे असं आहे, a छेद b बरोबर 2 छेद 3, तर 4a अधिक 3b छेद 3b बरोबर किती. आता बघा ए छेद बी बरोबर किती आहे 2 छेद 3. तर इथं किती आहे बघा, ए ला किती जोडून आहे 4, तर ए ला किती गुणायचं 4 ने गुणायचं, म्हणून 2 ला सुद्धा किती ने गुणायचं त्याच्या समोरच्या 4 ने गुणायचं. आणि बी ला किती आहे बघा अंक 3, त्यामुळे बी ला 3 ने गुणायचं आणि त्याच्या समोरच्या 3 ला सुद्धा 3 ने गुणायचं. म्हणजे बघा 4a छेद 3b, 4 दुनी 8, 3 त्रिक 9. मग आता बघा 4a बरोबर काय करायचं, इथं योग क्रिया वापरायची. कुठली क्रिया वापरायची, योग क्रिया. मग योग क्रियेनं काय येणार आहे बघा, 4a अधिक 3b छेदात 3b आणि 8 अधिक 9 छेद 9. 8 आणि 9 किती येणार आहे सांगा, 17 छेद 9. तर 4a अधिक 3b छेद 3b बरोबर 17 छेद 9 हे त्याचं अचूक उत्तर आहे. आता बघा प्रश्न क्रमांक 3, खालील उपप्रश्न सोडवा. हा प्रश्न क्रमांक 3 आहे. तर प्रश्न क्रमांक 3 मध्ये पहिला प्रश्न बघा, ही एक सामायिक समीकरण सोडवायची. तर 3x वजा 5y बरोबर 16, x वजा 3y बरोबर 8. आता बघा जे समीकरण आहे त्याला क्रमांक 1 आणि 2 द्या. आता समीकरण 1 ला कितीने गुणायचं बघा, 3 ने गुणायचं. आता याला 3 ने गुणलं आपण, 3 गुणिले या समीकरण 1 ला 3 ने गुणायचं, तर 3 दुनी सॉरी 3 आणि इथे x आहे, 3 गुणिले x 3x, परत 3 ने या 3 ला गुणलं 3 त्रिक 9 येणार आणि 3 ने 8 ला गुणलं ह्या तर 3 8 ते 24 येणार. मग ह्याला समीकरण क्रमांक 3 द्या. आता बघा समीकरण 3 मधून वजा करायचे, समीकरण 3 मधून किती वजा करायचे 1. मग ते वजा केल्यानंतर बघा 3x वजा 9y बरोबर 24, 3x वजा 5y बरोबर 16. वजाबाकी इथे केलेली आहे आपण. आता वजाबाकी बघा, वजाबाकी केल्यानंतर जस्ट मिनिट, इथे वजाबाकी केल्यानंतर बघा ह्या दोन समीकरणांची वजाबाकी करायची. वजाबाकी केल्यावर काय होणार, खालची चिन्ह बदलणार, 3x ला वजा 3x जाणार आणि हे वजाचं काय होणार अधिक 9 आणि 5 किती येणार आहेत, सॉरी इथे वजा 9 आहे, वरती किती आहे वजा 9 आणि खाली काय होणार चिन्ह बदलून वजामुळे ह्या अधिक, तर चिन्ह भिन्न आहेत म्हणजे वजाबाकी 9 मधून 5 गेले 4, मोठ्या संख्येचं चिन्ह वजा, त्यामुळे वजा 4y बरोबर 8. मग गुणिले 4 हे काय होणार भागिले, म्हणजे 8 भागिले वजा 4. मग 4 दुनी 8 आणि चिन्ह कुठलं येणार वजा, म्हणजे y बरोबर किती मिळाले सांगा, वजा 2 मिळाले. आता बघा y बरोबर वजा 2 ही समीकरण कशामध्ये ठेवायची, 2 मध्ये ठेवायची. तर समीकरण 2 काय आहे, x वजा 3y बरोबर 8. मग x वजा 3 y ची किंमत किती आलेली आहे वजा 2, तर ती इथं ठेवायची वजा 2. आणि आता बघा x हे वजा वजा काय होणार अधिक, 3 दुनी 6 अधिक 6. आता हे अधिक 6 इकडं 8 कडे येऊन काय होतील वजा 8 वजा 6, 8 वजा 6 बरोबर किती येणार आहे 2 येणार आहे. ओके, आता बघा दुसरा प्रश्न 3 गुणांसाठीचा, जर ax अधिक by छेद x अधिक y बरोबर bx अधिक az छेद x अधिक z, ay अधिक bz छेद y अधिक z हे तिन्ही समान आहेत गुणोत्तर, x अधिक y अधिक z शून्य नाही आहे, तर प्रत्येक गुणोत्तर a अधिक b छेद 2 आहे हे दाखवायचं. मग आता बघा हे सिद्ध करत असताना कशी सिद्धता मांडायची, तर ह्या सगळ्यांना काय म्हणायचं, ह्या तिन्ही गुणोत्तराला के मानायचं आणि मग समान गुणोत्तराचा सिद्धांत वापरायचा. कसा वापरायचा, तर ह्या तिन्ही अंशांची बेरीज करायची आणि खाली छेदामध्ये तिन्ही छेदांची बेरीज करायची. इथे बघा या तिघांची बेरीज केलेली आहे, इथे बेरीज केलेली आहे, खाली पण काय केलेलं आहे बेरीज केलेली आहे. मग आता बघा ए ची पदं सगळी एकत्र काढूयात, AX, AY आणि AZ ही एकत्र लिहिली. त्यानंतर बी ची पदं BX, BY आणि BZ ही इथं लिहिली, सगळ्या अधिकमध्येच आहे. या तिघांच्या मधनं ए सामायिक काढला म्हणजे काय राहील x अधिक y अधिक z, आणि या तिघांच्या मधनं बी सामायिक काढला तर x अधिक y अधिक z तर काढलेला. तर दोन्हीकडे काय आहे बघा सामायिक, x अधिक y अधिक z हा सामायिक काढला, आणि इकडं पण x अधिक y अधिक z आहे तर तो सामायिक काढला, x अधिक y अधिक z हा सामायिक काढला. तर दोन्हीकडनं जर x अधिक y अधिक z सामायिक काढला तर काय येणार a अधिक b हा कंसात येणार.
ए अधिक बी हा कंसात राहणार, ए अधिक बी. आणि खाली छेदात बघा 2x अधिक 2y अधिक 2z, तर प्रत्येकातनं 2 सामायिक काढले तर काय राहणार? x अधिक y अधिक z. तर बघा x अधिक y अधिक z ला x अधिक y अधिक z काय होणार? x अधिक y अधिक z cancel होणार, कारण x अधिक y अधिक z हे शून्य नाही आहे, त्यामुळे आपण ते एकमेकाला काय करू शकतो? कॅन्सल करू शकतो. हे दोन्ही जर एकमेकाला कॅन्सल केले तर काय राहणार बघा, a अधिक b छेद 2. आणि म्हणून प्रत्येक गुणोत्तर किती असणार आहे? a अधिक b छेद 2 असा असणार. ओके, आता बघा प्रश्न क्रमांक 4, खालील उपप्रश्न सोडवा. 4 गुणांसाठीचा प्रश्न आहे. 8 पुस्तके व 5 पेन यांची एकूण किंमत 420 रुपये आहे आणि 5 पुस्तके आणि 8 पेन यांची एकूण किंमत 321 रुपये आहे. तर एक पुस्तक व 2 पेन यांची किंमत किती ते काढायची. मग आता बघा, समजा एका पुस्तकाची किंमत x रुपये आणि एका पेनची किंमत y रुपये. तर पहिल्या अटीनुसार काय होणार? तर बघा 8 पुस्तके आणि 5 पेन यांची किंमत 420, त्यामुळे एका पुस्तकाची किंमत x, तर 8 पुस्तकांची किती होणार? 8x. एका पेनची किंमत y, तर किती होणार? 5y, 5 पेनची किंमत. आणि हे दोन्हींची मिळून बेरीज किती होणार? 420. दुसऱ्या अटीनुसार 5 पुस्तकांची किंमत म्हणजे 5x आणि 8 पेनची किंमत म्हणजे 8y, तर यांची किती येणार आहे? 321. तर काय करायचं बघा, समीकरण 1 ला जे आहे त्याला 5 ने गुणायचं आणि समीकरण 2 ला 8 ने गुणायचं, म्हणजे जेणेकरून सहगुणक समान होतील. आता बघा 5 8 किती येणार? 40x, 5 5 25y, आणि ह्याच 5 ने पुढे 420 ला गुणायचं तर 2100. तसं 8 गुणिले 5 म्हणजे 8 पंचे 40x, परत 8 8 64y, आणि 8 गुणिले 321 केले तर 2568. आता समीकरण 4 मधून समीकरण 3 काय करायचं? वजा करायचं. मग एका खाली एक लिहून घेतले, वजाबाकी केली तर खालची चिन्ह बदलणार, वजा अधिकचं बदलून वजा होणार, वजा वजा आणि वजा. 40x ला 40x जाणार, चिन्ह भिन्न आहेत म्हणून. आता बघा 64 y वजा किती आहे खाली ते 25y, तर 64 मधनं 25 गेले 39 उरणार, 39y. आणि 2568 मधनं 2100 वजा केले तर 468 उरणार. आता गुणिले 39 काय होतील? भागिले, म्हणजे 468 ला सॉरी 400 68ला 39न भागायचं. 39 एके 39 उरले, याच्यामध्ये म्हटलं तर 7 उरले आणि वरचे 8 78, 39 दोन्ही 78, म्हणजे किती येणार वाय बरोबर किती येणार सांगा 12. आता ही आलेली किंमत कुठल्या तरी एका याच्यात ठेवा, वाय बरोबर 12 हे समीकरण 1 मध्ये ठेवू. समीकरण 1 काय आहे बघा, 8x अधिक 5y बरोबर किती आहे 420. तर वायची किंमत आलेली 12 तिथे ठेवली, 12 गुणिले 5 12 पंचे 60, तर अधिक 60 काय होणार इकडे येऊन वजा होणार, म्हणजे 420 वजा 60 बरोबर किती येणार सांगा इथे केल्यानंतर 360. मग आता गुणिले 8 काय होणार सांगा भागिले, म्हणजे 360ला 8ने भागायचं, 8x म्हणजे काय गुणिले 8, ते काय होणार भागिले, म्हणजे 360ला 8ने भागायचं, 8 चौक 32 उरले 4, वरची 0, 8 पंचे 40, म्हणजे एकची किंमत किती आली 45. एक पुस्तक, एका पुस्तकची किंमत किती एक्स, एक्स म्हणजे किती आले 45, आणि 2 पेनची, एका पेनची किंमत वाय, तर असे एकाची 12 आले, वायची किंमत 12 आले, 12 गुणिले 2 करायचं, एकच पुस्तक आहे त्यामुळे 1 गुणिले एक्स, एक्सची किंमत 45 आले, 45 एक्के 45, 12 दुनी 24, आणि 45 आणि 24 येणार आहेत ते 69. तर अशा प्रकारे हे 4 गुणांचं उदाहरण सोडवायचं आहे. अशा प्रकारची प्रश्नपत्रिका तुम्हाला नक्की दिसेल तुमच्या घटक चाचणीच्या परीक्षेत. इतर विषयांच्या सुद्धा आपण प्रश्नपत्रिका तयार केलेल्या आहेत, त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही बघा. चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. Thank you.